जी घटना विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जी काही परभणी या ठिकाणी जी संविधान, ते संविधानची मोडतोड करून अशी एक भयानक अशी या परभणी शहरामध्ये घटना घडली आहे आणि त्या घटनेचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीने जाहीर निषेध करतो. बाबासाहेब आंबेडकरांनं अखंड देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माला एकत्रित करण्याचं काम केलं. सर्व समाज असो वा इथला जो काय पशु असेल, पक्षी असेल, जीव असेल, त्या जी सर्व जीवितांना एकसंघ करण्याचं ज्या बाबासाहेबांना जे काम केलं, त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जी काय मोडतोड केली, ती मोडतोड प्रत्येक वेळेस होती. याचं एक भयान असं चित्र या देशामध्ये आहे. ज्यांना मागे गेल्या दोन चार वर्षाखाली जंतर मंतरवर सुद्धा संविधानची प्रत जा त्या ठिकाणी फाडण्यात आली. हे अत्यंत दुर्दैवी आहे. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्येच का असं होतं, हा आम्हाला या ठिकाणी भयानक असा प्रश्न निर्माण झाला. ठिकाणी जे काही दलित वस्त्यामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन पोलिसांनं चालू केलं, ते कॉम्बिंग ऑपरेशन अत्यंत भयान असं आहे. त्या ठिकाणी सर्व आमचा समाज भयभीत झालेला आहे. निष्कारण जे काही आत्ता लहान लहान मुलंसुद्धा, लहान लहान मुलीसुद्धा या ठिकाणी प्रशासनानं खोट्या गुन्ह्यामध्ये वाहण्याचं काम करत आहेत, त्या प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जे प्रशासनानं आमची एक मागणी अशी आहे, जे काय खरंच आहे, जे सातत्य आहे, जे खऱ्या स्वरूपाचं ज्यानं दगडफेक केली, ज्यानं मोडतोड केली, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि जर विनाकारण जर गुन्हे दाखल झाले, निष्पाप आमच्या भीमसैनिकाला जर गुन्हे दाखल केले, तर या ठिकाणी जबरदस्त असा या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, ही शासनाला आमचे या ठिकाणी आव्हान आहे.